अ, छान अशी गाडी पळाली, भडवलकरांचा लाडू आणि घोटकरांचा सर्जा. आज हिंदकेसरी सर्जा आणि लाडू गाडी पळाली मैदानामध्ये. बघा वन साईड गाडी निघाली, समोरची गाडी पण खूप छान होती. वरपेकरांचा घरचा साथ पळतोय आज मुंबई बिंजोला, त्या गाडीचा खूप मोठं नाव आहे. पण तुम्हाला गुलाल मिळाला, काय बोला?
गुलाल म्हणजे गुलाल घोटचा सर्जा पण आ सामान्यतः आजारातून निघाला. आज आमची गाडी झाली मैत्रीपूर्ण झाली.
बरोबर आहे. आणि नियोजन कसं काय घडवून आणला? कारण घोटचा सर्जा आता बघा तुमचा लाडू खूप जास्त पळतोय आणि सर्जा तर अजून जास्त पळतोय, पण कुठेतरी तो आजारात सापडला होता, तर नक्कीच मनामध्ये विचार आला असेल की पलवावा की नाही पलवावा.
पलवा म्हणजे घोटचा सर्जा नियोजन दोन दिवस आधी पूर्वी झालेला होता आणि आपले ते घोडसवाले पण ओळखीचे मित्र आहेत भावाचे, तर त्यांच्या सहमतीने झालं नियोजन.
बरोबर. आणि भरपूर जणांची कंप्लेंट आहे की लाडू हा फक्त मोठ्या बैलांमध्येच पळतोय, काय बोलाल तुम्ही?
लाडू नाही, लाडू सगळ्यांना सगळ्यांना बैल भेटायला, फक्त कसं नियोजन झालेला असतो आणि कारण बैलाला पण बैल सध्या पुरत नव्हते, तर आता बैलाला बैल पुरायला लागले, त्यामुळे बैल नियोजन होतं तसं करतो.
अ, आज एक चांगली कडी जुळून आली. अ, मला वाटतं अ, दोन गुलाला मथुरसोबत झालेत लाडूची, आज एक गुलाल सर्जासोबत झाला आणि मथुर आणि सर्जा ही गाडी पण पळालेली आहे. मला वाटतं आज त्यांची पण मुलाखत झालेली आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये मथुर आणि सर्जा गाडी पण पळणार आहे, काय बोलाल तुम्ही?
मथुर आणि सर्जा, मथुर मथुर पण सर्जा पण तीच पण गाडी चांगलीच पळते आणि लाडू आणि मथुर पण चांगलाच पळतो, त्यामुळे होईल गाडी आता पुढचं नियोजन.
हो. बरोबर आहे. आणि मला वाटतं कधी अपोजिशनमध्ये पण गाड्या येतात, कारण हा मुंबईचा खेळ झाला आहे आता. जरी गाडा मला एकमेकाला सांगून गाड्या खेळतात, चला खेळूया मैत्रीमध्ये, काय बोलाल तुम्ही?
गाड्या म्हणजे आता गाड्या कोणाच्या आता मोठ्या गाड्या कोणाशी जमतच नाही, त्यामुळे आज पायऱ्यात तर उद्या एकत्र एकत्रचा परवा विरुद्ध, त्यामुळे तसंच खेळ झाले मुंबईचा.
बरोबर आहे. आज नक्कीच आपला आकाश शेठ राऊत यांचा डोंगरी आला होता, सकाळीपासून नाव होता, पण त्यांना कुठेतरी नाव न झाल्यानं मुलं एक फेरा टाकावा लागला. तर असं जाण्यापेक्षा गाडी खेळलेली चांगली, काय बोलाल तुम्ही?
गाडी म्हणजे काय, बैल रिटर्न जाण्यापेक्षा आपण आठ दिवस बसून, त्यामुळे शर्यत मैत्रीपूर्ण घरच्या घरीच जमलेले चालू आहे आता.
बरोबर आहे. अ, उसाटणा मैदानाला म्हणजे लाडू किती वर्षापासून येतोय? आता तुमच्याकडे दोन वर्ष झाली, म्हणजे मागच्या सीझनपासून येतोय का ही ही पहिली सीझन आहे त्याची?
नाही, मागचे दोन दोन सीझन मागच्या म्हणजे तिसरा सीझन चालू आहे.
ही तिसरी सीझन लाडूची उसाटण्याच्या मैदानामध्ये.
हो.
आणि मला वाटतं खूप छोटा होता लाडू, फॅन पेजवरून मी व्हिडिओ बघितले त्याचं, आणि त्या दिवशी तुम्ही मुलाखत दिली, कुठं जर लोकं असं होती त्यांचं असं कुठेतरी थांबवलं लाडूने, काय बोलाल?
असं म्हणजे जाम लोक आम्हाला नावं ठेवले, बैल आजारात जाऊन पण लोक बोलत ते बैल संपला, तर आता तोच उत्तर देतोय.
बरोबर आहे. आणि मला वाटतं त्या दिवशी पण ओल्याच्या मैदानाला पण सैराटसोबत चांगला गुलाल झाला. आज सैराट नव्हता, मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये सैराट आणि लाडू पण गाडी पळेल,
गाडी म्हणजे ते दोघं भाऊ भाऊच पळतात, होईल पुढच्या मैदानात कमबॅक वापस त्या गाडीचा.
म्हणजे पुढच्या मैदानामध्ये सैराट आणि लाडू ही कमबॅक होणार दिसेल.
हो.
छान गाडी पळते, म्हणजे लोकांचा प्रेम या गाडीला पण मिळतोय. आणि तो पैरा सैराट आणि लाडूचा कसा घडवून आणला तुम्ही?
घ घडून म्हणजे मागं शिवादानी मला फोन केला होता, बोलतो आपला नियोजन करू, बोललो करू, त्यावेळेला त्या मग दोघांच्या संमतीने मैदानाचं नियोजन होतं.
आणि मला वाटतं मैदानामध्ये आल्यानंतर तुमच्या अ, जे ग्रुप आहे तुमचा, मला वाटतं वरिष्ठ बोलून कोणीच असं, सगळी यंग मुलं आणि एक नाच जोपासतात तुम्ही, तर नक्कीच म्हणजे एक शिस्त पद्धतीचा खेळ पण तुमच्या माध्यमातून दिसते. काय बोला?
शिस्त म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात शिस्तच लागलेली आहे आणि नाद करतो तर सगळं शिस्तीचाच नाद असतो. त्यामुळे वाईट बोलून पण चांग कोणाला या नाही आणि चांगलं बोलून पण नाही या नाही.
बरोबर. आज मुंबईला बघा प्रत्येक गावोगावी एक ना एक नंदी टॉपचा आहे. आज तुमच्या भडवल गावामध्ये लाडू, लाडूच्या ऐवजी आज दुसरा बैल कुठला आहे?
दुसरं म्हणजे काय, लाडू जातात जास्त तिकडे भागात.
म्हणजे ल- एक नंबर पालना लाडूच आहे तुमच्या तिथे आणि खूप सारी बैला पालतात.
हो.
तर तिकडच्या पण तुमची जी लोक आहेत आजूबाजूची, त्यांना पण विचार करत असतील का आम्हाला पण लाडू भेटावा?
भेटा म्हणजे बैल सगळ्यांनाच द्यायचे, काय कुणाला न्यासं नाही, पण कारण कसं नियोजनामुळे सगळे गडबड होते.
कारण प्रत्येकाला असतं विचार की आपल्याला गुलाल भेटावा अशी इच्छा असते.
हो, नक्कीच.
आणि जो आज मैदान झाला उसडण्याचा, पाठी छान, प्रवीण दादाचं नियोजन पण छान. काय बोलाल?
उसटण्याचं म्हणजे उसटण्याचं मैदान भरतो आणि सगळे चांगले शर्यत आहे, नियोजन पण चांगलं असतं त्यांचा, उसटण्यावाल्यांचा बोलू एवढं कमी आहे.
आता मथुर आणि लाडू पुन्हा कधी दिसेल आम्हाला?
दिसेल, लवकरच दिसेल नियोजन.
चालेल, धन्यवाद. आणि चला आता, आणि मला वाटतं आज आपल्या भरपूर जण गावोगावी आज यात्रा पण आहेत आपल्या गावदेवीच्या यात्रेनिमित्ताने आज चांगला गुलाल घेतला, तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद तुमचं पण. हो, धन्यवाद तुमचं पण.